सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. तर मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली संदर्भातील एक नवीन अपडेट आलेली आहे. टीचर appeal to EOसाठी आपल्याला 15 जून ते 17 जून असा कालावधी दिला होता. आता EO to teacher, EOंना टीचरांनी जे आक्षेप घेतले ते अप्रूव्ह आणि रिजेक्ट करण्यासाठी 18 जून ते 24 जून असा 7 दिवसाचा कालावधी देण्यात आलेला आहे. आणि याबाबत आपण शासन बदली परिपत्रक जे आहे त्यामध्ये काय डिटेल्स आहेत ते पाहूया. याद्या प्रसिद्ध झाल्यापासून पुढील 3 दिवसात जर एखाद्या शिक्षकाला यादीबाबत आक्षेप असेल तर तो शिक्षणाधिकारी साहेबाकडे करू शकतो. त्यानंतर पुढील 7 दिवसात शिक्षणाधिकारी त्यावर निर्णय घेतील. शिक्षणाधिकाऱ्याच्या जर निर्णयाने एखाद्या शिक्षकांचं समाधान नाही झालं तर तो मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडे त्यानंतर 3 दिवसात अपील करू शकतो आणि पुढील 7 दिवसात मुख्य कार्यकारी अधिकारी त्यावर अंतिम निर्णय घेतील. आणि एकदा मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी निर्णय घेतला तर तो अंतिम असेल, असा एक शासन निर्णयामध्ये तरतूद आहेत. म्हणजे शिक्षण अधिकाऱ्यांकडे 10 दिवस अपिलासाठी आणि CEOकडे 10 दिवस, असं 10 10 20 दिवसाचा कालावधी यासाठी लागू शकतो. आणि त्यानंतरच पसंतीक्रम संवर्ग 1 आणि 2 भरण्यासाठी तारीख दिली जाऊ शकते. असं याबाबतचं शासन निर्णयानुसारचे अपडेट्स आहेत. आता आपण बघू, बदली प्रक्रिया त्याच पद्धतीनं चाललेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बदली संदर्भातली वेळोवेळी अपडेट मी तुम्हाला देत राहत असतो. व्हिडिओला नक्की लाईक करत जा. वेळ काढून हा व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद.